निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शहरातील हॉटेल, बार आणि पबमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे ड्रग्ज आणि मद्याची विक्री केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यानंतर फर्ग्युसन कॉलेज रस्ता, शिवाजीनगर आणि खराडी येथील हॉटेल, पब, बार आणि रेस्टॉरंट यांच्या फ्रंट आणि साईड मार्जिनमध्ये विनापरवाना उभारण्यात आलेल्या शेडवर महापालिकेच्या बांधकाम विभागाने कारवाई केली. L3 पबसह 29 ठिकाणी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 36,845 चौरस फूट क्षेत्र रिकामे करण्यात आले. गेल्या महिन्यामध्ये कल्याणीनगर येथील पोर्शे अपघात प्रकरणानंतर महापालिकेने शहरात रूफ टॉप हॉटेल तसेच अनधिकृत पबच्या बांधकामांवर कारवाईचा बडगा उभारला आहे. या कारवाईमध्ये सुमारे 144 हॉटेलवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ही कारवाई थंडावली होती. मात्र पुन्हा मंगळवारी थेट राज्य सरकारकडून सूचना आल्याने महापालिकेकडून सकाळपासूनच फर्ग्युसन रस्त्यापासून कारवाई सुरुवात करण्यात आली. दिवसभरात बाणेर, खराडी, औंध, सिंहगड रस्ता, शिवाजीनगर या भागात अनधिकृत बांधकाम निर्मूलन पथकाने जोरदार कारवाई केली. या कारवाईमध्ये 9 हॉटेल, पब, बार आणि रेस्टॉरंट यांच्या फ्रंट आणि साईड मार्जिनमध्ये कारवाई केली आहे. L3 पबमध्ये ड्रग्जची पार्टी झाली होती, त्या पबवर पालिकेने कारवाई केली आणि या पबचे अनधिकृत बांधकाम तोडण्यात आलं.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.